शिवाजी विद्यापीठात आज काव्यविश्वाचा गौरव करणारा भव्य पुरस्कार समारंभ संपन्न झाला. ज्येष्ठ कवी अरुणचंद्र गवळी आणि युवा कवी फेलिक्स डिसोजा यांना अनुक्रमे सतीश काळसेकर आणि ऋत्विज काळसेकर काव्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. या दोन्ही कवींच्या कवितेमध्ये मानवी मूल्यांची जपणूक कशी केली जाते याचं कौतुक प्रमुख पाहुण्या डॉक्टर माया पंडित यांनी केलं. गणित अधिविभाग सभागृहात झालेल्या या समारंभात साहित्य, मूल्यसंस्कृती आणि नवोदत्तरी काव्यप्रवाह यांवरही सखोल चर्चा झाली. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांनी भूषवलं. शिवाजी विद्यापीठाच्या मराठी अधिविभागाच्या वतीनं आज दोन उल्लेखनीय कवींचा सन्मान करणारा काव्य पुरस्कार समारंभ उत्साहात पार पडला. ज्येष्ठ कवी अरुणचंद्र गवळी यांना सतीश काळसेकर काव्य पुरस्कार तर युवा कवी फेलिक्स डिसोजा यांना ऋत्विक काळसेकर काव्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. समारंभात प्रमुख पाहुण्या म्हणून बोलताना साहित्यिक आणि अनुवादक डॉक्टर माया पंडित यांनी दोन्ही कवींच्या काव्यशैलीचं बारकाईनं मूल्यमापन केलं. वास्तवाची चिरफाड करणारी आणि माणसातील संवेदनशीलता उजागर करणारी गवळी यांची कविता आजच्या काळात अत्यंत आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. तर डिसोजा यांच्या कवितेत संस्कृती, मूल्यसंघर्ष आणि नवोदोत्तरी काळातील बदलांचं प्रतिबिंब अचूकपणे उमटतं, असंही त्या म्हणाल्या. पुरस्कार स्वीकारताना अरुणचंद्र गवळी यांनी सतीश काळसेकर यांच्याशी असलेल्या जिव्हाळ्याच्या नात्याचा उल्लेख करत काव्याच्या माध्यमातून द्वेष, हिंसा आणि विखाराविरुद्ध आवाज उठवत राहण्याची गरज अधोरेखित केली. फेलिक्स डिसोजा यांनीही त्यांची कविता म्हणजे स्वतःला शोधण्याचा आणि बदलत्या मूल्यव्यवस्थेचा वेध घेण्याचा प्रयत्न असल्याचं सांगितलं. अध्यक्षीय मनोगतात कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांनी या दोन्ही कवींची कविता सर्वसामान्यांच्या जीवनाला स्पर्श करणारी असल्याचं सांगून नवोदोत्तरी साहित्य प्रवाहातील त्यांच्या योगदानावर प्रकाश टाकला. समारंभात परीक्षक कवी अजय कारंडर, निळकंठ कदम यांची सादर केलेली कविता तसंच काळसेकर कुटुंबियांच्या आठवणी यांमुळे कार्यक्रम अधिक संस्मरणीय ठरला. विद्यार्थी, शिक्षक आणि साहित्यप्रेमींच्या मोठ्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.